सन दोन हजार बावीस मध्ये राज्यात भाजप महायुती सरकार सत्तेवर आलं आणि राज्याच्या विकासाला नवी दिशा मिळाली. सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाची धुरा माननीय Ravindra Chavan यांच्याकडे आली. त्यांच्या दूरदर्शी नेतृत्वाखाली दोन वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल छप्पन्न हजार चारशे बेचाळीस कोटी रुपयांचा निधी दिला आहे. त्यामुळे वर्षानुवर्षे रखडलेली कामं मार्गी लागली. बांधकाम विभागाने पुणे जिल्ह्यातील बारामती विधानसभा मतदारसंघात केलेली कामे पुढीलप्रमाणे आहेत. बारामती शहराबाहेरील वर्तुळाकार रस्ता राज्यमार्ग एकशे बावीस, मेडद आयुर्वेदिक महाविद्यालय ते राजमाता अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय भाग आणि कऱ्हा नदीवर मोठ्या पुलाचे बांधकाम करणे. निंबूत मुरुम होळ सांगवी सोनगाव रस्ता राज्यमार्ग एकशे बत्तीस, खांडज ते मेखळी आणि सोनगाव ते खताळपट्टा.
रस्ता आता चांगला झाला आहे. तेव्हा त्या टायमाला खड्डं होतं, सायकलला तर आमच्या त्रास पडायचा, एखाद्या बारीला घसरून पडायची बी सायकल. आता चांगलं झालं आहे, व्यवस्थित झालं आहे, चांगलं रस्त्याची सुधारणा झाली, सगळं ठीक झालं आहे आता.
बारामती मळद मेखळी रस्ता प्रमुख जिल्हा मार्ग एकाहत्तर.
आता रोडचं काम चांगलं झालेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर बारामतीला जाण्यास मदत होते. आणि दुसरी एक गोष्ट असं होत होते की ज्यावेळेस खड्डे हे होते त्या टायमिंगला पावसाचं वातावरण हे होतं, त्यावेळेस माणसांचं ॲक्सिडेंट ह्याचे प्रमाण पण जास्त झालेले होते. त्यामुळे आता ज्यावेळेस रोडचं काम झालं आहे ते ॲक्सिडेंटचं प्रमाण पण कमी झालेलं आहे.
मळद निरावागज रस्ता इतर जिल्हा मार्ग त्र्याण्णव.
ह्या येण्या जाणाऱ्या रस्त्याला अगोदर खड्डे होते, आता हा रस्ता व्यवस्थित झाला आहे. अगोदर बारका होता, आता मोठा झाला आहे.
एकोणऐंशी पूर्णांक त्रेचाळीस किलोमीटर लांबीचे रस्ते आणि पुलांची कामे नियोजित आहेत. यापैकी काही कामे पूर्ण झाली असून उर्वरित प्रगतीपथावर आहेत. रस्त्यांची ही कामे पूर्ण झाल्यानंतर मतदारसंघातील नागरिकांचं दळणवळण सोपं होणार आहे. दर्जेदार रस्त्यांमुळे प्रवास सुरक्षित आणि जलद होणार आहे. बारामतीकरांना शिक्षण, आरोग्य, व्यापार, प्रवास तसेच पर्यटन, शेतमाल वाहतुकीसाठी या रस्त्यांचा मोठा उपयोग होणार आहे. पुलांचे बांधकाम केल्याने पावसाळ्यात विस्कळीत होणारी वाहतूक बारमाही सुरू राहणार आहे. बारामती, तांदुळवाडी, कटफळ, पारवाडी, मेडद, सांगवी, खांडज, मेखळी, सोनगाव, घाडगेवाडी, मळद, काटेवाडी, निरावागज, नारोळी, कोळोली, देऊळगाव, रसाळ, मोरगाव, बाबुर्डी, मुर्टी, काबळेश्वर, थोपटेवाडी आदी गावांना या रस्त्यांमुळे लाभ होणार आहे.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री devendra fadnavis, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. बारामती मतदारसंघाच्या विकासाला चालना मिळणार आहे.